किती वेळामध्ये आरोग्याला अटक करण्यात आले किती आरोग्य काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी अंदाजे रात्री नऊ ते साडे नऊच्या दरम्यान माननीय एस पी साहेबांना तसेच अॅडिशनल सर यांना सर्वांना बाफणा येथे एक गॅरेजवर यातील फिर्यादी कोटगिरे त्यांना काही इस्माने गाडीत घेऊन त्यांचं किडनॅप केलेलं आहे त्यांचं अपहरण केलं आहे अशी साहेबांना माहिती मिळाली त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच एल सी बीची टीम अडिशनल सर डीवायएसपी साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे जे प्रकार घडलेले आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली तर थोड्या वेळाने यातील फिर्यादी जो कोटगिरी आहेत ज्यांना चंदन कॉर्नरला सोडण्यात आले अशी माहिती मिळाली त्यावरून इतवारचे पोलीस स्टेशनचे पी आय साहेब तसेच डीआयसी साहेब त्यांना जाऊन फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अज्ञात इस्मावर इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर सदर गुन्ह्यातले जे आरोपी आहेत त्या संबंधी आम्ही एल सी जे टीम तीन टीम, टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचे जो घटना घडली अपरण झालेले आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत सात जे आरोपी आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली गोपनीय माहिती मिळाली त्यावरून आम्ही मारताळा या ठिकाणी जर गेले असतात त्यावेळेस तिथे आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरले आहे तसेच सात आरोपी हे सर्व मिळून आले आम्ही त्याप्रमाणे त्यांना अटक ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे त्यांचं चारचाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता तर याच संदर्भात त्यांचं काही घेण्या देण्यावरून वाद झालं होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार जा होता यातील जे आरोपी आहेत तर त्यांच्यावरून वाद झाला होता आणि त्यांच्यासाठी त्यांनी जे किडनॅप केल्याचं प्रथम दर्शनही सध्या दिसून येते राजकीय काय सध्या तर फिर्यादीला आपण काल पण विचारलं होतं पण सध्या त्याच्यात अँगल कुठं अजून काही दिसत नाही पण त्या दिशेनं पण तपास चालू आहे कालच्या घटनेच्या अगोदर झालेले होते काही पहिलाच व्यवहार झाले नाही आरोपीच्या आरोपीच्या म्हणण्याच असं आहे की त्याच्या अगोदर पण त्यांचे व्यवहार झाले होते पण ह्या ज्या घटने आहे या घटनेमध्ये आरोपीनं ज्या फिर्यादीला आपण त्या दिशेने त्यावेळेस त्यांनी स्वतः काही बोललेले नाही तर इतर दोन लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधलेले आहेत त्यामुळे आरोपीला तो त्यात रात्री ओळखू शकले नाही